बुलेटिनच्या सुरुवातीला बातम्या पाहूयात राज्यातला पूर आणि पाहणी दौऱ्यासंदर्भातल्या. पहिली बातमी आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पाहणी दौऱ्यासंदर्भातली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पाहणी दौरा रद्द करण्यात आलेला आहे. पिंपळगावमध्ये जाऊन नुकसानीचा ते आढावा घेणार होते. उशीर झाल्यामुळे उद्या पाहणी करणार आहेत. रात्री बीडला मुक्काम करणार आहेत. अंधारामध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानीचा अंदाज येणार नसल्यामुळे हा दौरा रद्द करण्यात आला आहे.
बोटीन वगैरे पण आणण्याचा प्रयत्न किती दिवस बंद आहे?
साधारण साठ सत्तर लाख तर जातील, कारण याच्या खाली पण एक वॉल आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यामधल्या इतर ठिकाणचा पाहणी दौरा केल्यानंतर मात्र पिंपळगावमध्ये जाऊन नुकसानीचा आढावा ते घेणार होते.
दादांना आपण विचारणार की
हा दौरा रद्द करण्यात आलेला आहे कारण त्यांना उशीर झालेला आहे आणि अंधारामध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानीचा अंदाज येणार नाही, यामुळे हा दौरा रद्द
बोटीन वगैरे पण आणण्याचा किती दिवस बंद आहे?
साधारण साठ सत्तर लाख तर जातील, कारण याच्या खाली पण एक वॉल आहे.
करून तो उद्या केला जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा हा पाहणी दौरा रद्द करण्यात आला आहे.
खरं तर दादांना आपण विचारणार आहे की
हे नव्हतं का? काय तुझं बोटीन वगैरे पण आणण्याचा प्रयत्न किती दिवस
साधारण साठ सत्तर लाख तर जातील, कारण याच्या खाली पण एक वॉल आहे.
हे नव्हतं का?
दादांना आपण विचारणार आहे की
काय तुझं बोटीन वगैरे पण आणण्याचा प्रयत्न किती दिवस बंद आहे?
साधारण साठ सत्तर लाख तर जातील, कारण याच्या खाली पण एक वॉल आहे.
हे नव्हतं का?
दादांना आपण विचारणार आहे की.
काय?